सर्वप्रथम तुम्हा सर्वांना हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज नववर्षानिमित्त आपण करूया सगळ्या देवांचं दर्शन एकाच ठिकाणी, तेही कसं, चला बघूया. हे आहे मुक्तेश्वर मंदिर, जुहू येथे इस्कॉन टेम्पलच्या बरोबर समोर. इथे तळमजल्यालाच आपल्याला गणेश, श्रीपाद श्रीवल्लभ, त्याचबरोबर बालाजी आणि हनुमानाचं दर्शन होतं. पहिल्या मजल्यावर जाण्याआधी इथे खाली सुंदर पितळेंच्या देवांच्या मूर्त्या आहेत, बघून खूप छान वाटतं. त्यानंतर पहिल्या मजल्यावर गेल्यावर आपल्याला दर्शन मिळतं तेच म्हणजे विष्णूंच्या दहा अवतारांचं, म्हणजेच दशावतारांचं. त्याचबरोबर दुसऱ्या मजल्यावर आहे अष्टविनायकांचं दर्शन. अष्टविनायकांचं दर्शन घेतल्यानंतर वर आहे नवदुर्गा तिसऱ्या मजल्यावर. तिसऱ्या मजल्या आजपासून चैत्र नवमीलाही सुरुवात झालेली आहे, त्यामुळे हा दिवस अजून खास होता. आता वरील मजल्यावर गेल्यावर आपल्याला महाराष्ट्रातील व भारतातील काही थोर संतांचे दर्शन करता येते. ज्ञानेश्वर, तुकाराम सर्व संतांचे इथे मॉन्युमेंट्स आहेत. संत रोहिदास, मीराबाई, एकनाथ, रामदास स्वामी, त्याचबरोबर झुलेलाल अशा अनेक थोर संतांचे इथे मूर्ती आहेत. त्याचबरोबर विठोबा रखमाईचेही दर्शन झाले. वरील
वरील मजल्यावर आहेत गगनगिरी महाराज, स्वामी समर्थ, त्याचबरोबर नवनाथ. नवनाथांचं तुम्हाला दर्शन इथे एकत्रित घेता येतं. श्री शेष, श्री गणेश, श्रीचंद्र अशा प्रकारे इकडे वर्णन केलेलं आहे आणि श्री साईबाबांचंही दर्शन इथे झालेलं आहे. आताच वरच्या मजल्यावर बारा ज्योतिर्लिंगांचं प्रदर्शन आहे. इतक्या सुंदर प्रकारे इथे त्यांनी माहिती आणि चित्रांच्या स्वरूपात तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग कुठे स्थित आहेत हे ह्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे दर्शन झालेलं आहे शिवपार्वतीचं. आणि आत्ता आपण जातोय खाली, तेच म्हणजे आज इथे गुढी उभारण्याचाही प्रोग्राम होता. त्याचप्रमाणे सत्यनारायणची पूजा होती, तिथेही आपण आता दर्शन घेतलेले आहे. आणि आता मंदिराच्या साईडला आहे नवग्रहांचं मंदिर. चंद्र, शुक्र, शनी, रवी सर्व देव ज्यांची आपण नवग्रह म्हणून पूजा करतो ते इथे स्थित होते. खरंच खूप पाहण्यासारखं हे मंदिर आहे. इथे आहे शंकराची मूर्ती आणि जटेतून मस्त गंगा वाहते. हे आहे श्री मुक्तेश्वर देवालय.
सनातन धर्म दर्शवणारं हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही इथे कधी येताय नक्की सांगा आणि या मंदिराची माहिती नाही त्यांच्यासोबत शेअर करा.
ज्यांना